या संपूर्ण हंडीची उंची तीस फूट आहे, तीस फूट आहे. याची प्रत्येक गोविंदा पथकानं नोंद घ्यायची आहे. छत्रपती शिवाजी चौक रिक्षा मित्रमंडळ आयोजित, त्याचबरोबर व्यापारी मित्रमंडळ चिपळूण आयोजित भव्य दहीहंडी उत्सव. या दहीहंडी उत्सवामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर सरचिटणीस सन्माननीय प्रशांत यादव सर, वाशिष्ठी डेअरीचे सर्वेसर्वा सन्माननीय प्रशांत यादव सर या ठिकाणी उपस्थित झालेत. मी मंडळातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर सचिन कदम सर या ठिकाणी उपस्थित आहेत, विधानसभा क्षेत्रप्रमुख, त्यांचं देखील मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर बाळा कदम सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर माजी नगरसेवक सन्माननीय शशिकांत मोदी सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी या ठिकाणी यथोचित स्वागत करतो. या ठिकाणी श्री गणेश गोविंदा पथक गोवळकोट यांच्याकडून दहीहंडी फोडण्याचा पहिला प्रयत्न होतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पहिला प्रयत्न, तीन प्रयत्न आपल्याला हंडी फोडायची आहे. अतिशय चांगला प्रयत्न केला जातोय. सहाव्या थराचा प्रयत्न आहे, पाहूया यशस्वी होत आहेत का. थोडंसं कमी होत आहे, ठीक आहे. पहिला प्रयत्न आहे, अतिशय यशस्वी प्रयत्न बघायला मिळतोय आपल्याला. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. shree ganesh govinda pathak गोवळकोट, चांगला प्रयत्न बघायला लागतोय. दोरीला हात लावायचा नाही, हंडी कंपल्सरी फोडायची आहे, मंडळाकडून सूचना आलेल्या आहेत.